नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं गावाकडचा तडका या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत पुरणाची पोळी. एकदम पातळ असं आवरण असणारी आणि चवीला बिस्किटसारखी लागणारी एकदम खास्ता पुरणपोळी आज आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर बघा, पुरण करण्यासाठी मी इथे एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर पुरणासाठी कधीही डाळ घेताना ना अंदाजे न घेता वाटीने मोजूनच घ्यायची. तर चला आपण अगोदर ही डाळ शिजवून घेऊया. मी अगोदर ही डाळ छान पाण्याने धुवून घेते. तर बघा, मी या ठिकाणी दोन तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ लावून घेऊ कुकरला. तर डाळीमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर चला आपण आता कुकर लावून घेऊयात. तर बघा, आपण या ठिकाणी कुकर लावून घेतलेला आहे. तर आता पुरण शिजेपर्यंत आपण या ठिकाणी कणिक मळून घेऊयात. चला तर मी या ठिकाणी आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि आता आपण कणिक मळणार आहोत. तर तुम्ही बघू शकत असाल इथं कणिक मळून झालेली आहे, पण मी कणिक घट्ट मळलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून दहा ते पंधरा मिनटं याला मऊ होण्यासाठी सोडून देऊयात. आता मी याच्यामध्ये पाणी मिक्स केलेलं आहे. दोन्ही साईडने पण आपण याला छान पाणी मिक्स करून याला आता आपण असंच दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आपण या ठिकाणी पुरण शिजलं का ते बघून घेऊयात. या ठिकाणी बघू शकत असाल आपलं पुरण एकदम गाळ शिजलेलं आहे. तर आपण आता याला चाळणीमध्ये काढून घेऊयात. आपण या ठिकाणी चाळणीमध्ये पुरण काढून घेतलेलं आहे. आता आपण याला एका पातेल्यामध्ये टाकून घेऊयात. चला आपण याला आता पातेल्यामध्ये टाकून घेऊयात.
आपण सुरुवातीला ज्या वाटीने डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटी आपण साखर घेणार आहोत. म्हणजे एक वाटी पुरणासाठी एक वाटी साखर, हे प्रमाण एकदम योग्य आहे. असं अचूक प्रमाण जर घेतलं तर तुमची पुरणपोळी बिघडणार नाही. पुरण गरम करून घेऊयात. पुरण गरम करण्यासाठी कधीही जाड बुडाचं भांडं वापरायचं, म्हणजे पुरण बुडाला लागणार नाही. आता सुरुवातीला साखरेचं पाणी होईपर्यंत थोडं कमी गॅसवरतीच पुरण गरम करून घ्यायचं. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल, आता साखरेचं छान पाणी झालेलं आहे. तर आदनमधनं ह्याला हलवत असंच गरम करून घ्यायचं. तर चला, पुरण गरम होईपर्यंत आपण ही जी मगाशी कणिक भिजायला ठेवलेली आहे ती आता छान मळून घेऊयात. तर बघा, आपली कणिक छान भिजलेली आहे. साध्या पोळीपेक्षा पुरणाच्या पोळीची कणिक ही जास्त पातळ असते. तर चला, आपली या ठिकाणी आता कणिक तयार झालेली आहे. आता आपण पुन पुरण चाळणीतून बारीक करून घेऊयात. चला तर आपलं पुरणही आता घट्ट होत आलेलं आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपलं पुरण अजिबात बुडाला चिटकलेलं नाही. तर आणखी एक ते दोन मिनिट आपण याला परतून घेऊयात. चला तर आपलं पुरण या ठिकाणी आता परतून झालेलं आहे. पुरण जास्त परतायचं नाही, जास्त परतल्यानंतर ते काय होतं, थंड झाल्यानंतर आणखीनच घट्ट होतं आणि जास्त घट्ट पुरण जर झालं तर आपली पोळी कडक येण्याची शक्यता असते. तर आपण या ठिकाणी आता गॅस बंद करून पुरण बारीक करून घेऊयात. पुरण गरम गरम असतानाच बारीक करून घ्यायचं, म्हणजे ते लवकर बारीक होतं. आपलं पुरण या ठिकाणी तयार आहे. तर याच्यामध्ये आपण आता पाव टीस्पून जायफळ घालत आहोत आणि अर्धा टीस्पून या ठिकाणी मी विलायची पावडर मिक्स केलेली आहे.
तर चला, आपल्या या ठिकाणी पुरण आणि कणिक दोन्हीही तयार आहे. तर आता आपण पोळी करून पोळीसाठी इथं मी कणकेचा छोटा गोळा घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की मी या ठिकाणी किती छोटा गोळा घेतलेला आहे कणकेचा. त्याची आपण आता वाटी बनवून घेऊयात. आता आपण पुरणाचाही तसाच एक गोळा तयार करून घेऊयात. तो गोळा आपण आता या वाटीमध्ये ठेवून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता एका हाताने आपण पुरणाला खाली दाबायचं आणि खालच्या हाताने वाटीला, कणकेच्या वाटीला असं वरती ढकलायचं. त्यामुळं काय होतं, कणिक अशी वरती येते आणि पुरण आत जातं. तर मग तुम्हाला आणखीन या ठिकाणी पुरण बसत असेल असं वाटेल तर आणखीन आपण वरनं पुरण घालू शकतो. आणि आता हाताने असं कणकेचा एक्स्ट्राचा भाग आपण काढून घ्यायचा आणि या ठिकाणी आता कणिक आपण अशी दाबून याचा उंडा तयार करून घ्यायचा. हाताने आता याला आपण छान चपटा आकार देऊन घेऊयात. चला तर आपण आता कणकेला पोळीला एवढं लाटल्यानंतर आता आपण याची साईड बदलून घेऊयात. पोळी कधीही दोन साईडने लाटायची, ज्याने की ती एक साईड पातळ आणि एक साईड जाड होत नाही आणि खायला पण खूप छान लागते. तर आता आपण दुसऱ्या साईडने पण लाटून घेऊयात. अशा प्रकारे आपल्या पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.